नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रतिभा आहे. मी rami international कंपनी अहमदाबाद गुजरातवरून बोलते. आम्ही garlic प्रोसेसिंग मशीन बनवतो, जे तुम्हाला नव नवं business स्टार्टअप करायला तुम्हाला हेल्प करू शकतं. मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सगळी प्रोसेस एक एक दाखवते. सगळ्यात फर्स्ट प्रोसेसमध्ये इथं आपलं हे बल्ब ब्रेकर मशीनचं काम येईल. या मशीनचं काम असं असेल सर की आपण जे मार्केटमधून अख्खे garlic आणतात ना, तुम्ही असे बल्ब आणणार, ते बल्ब तुम्हाला पाकळ्या मोकळ्या करून देतात, सिंगल सिंगल कली बनवून इथं तुम्हाला डायव्हर्ट करून देतात सर. याच्यामध्ये आपल्या जवळ दोन मॉडेल आहेत. एक छोटं मॉडेल आहे दीडशे किलो पर आवर कॅपॅसिटीचा आणि दुसरा आहे पाचशे किलो पर आवर कॅपॅसिटीचा. पहिले मी तुम्हाला हे दीडशे किलो पर आवर कॅपॅसिटीचा दाखवून देते, याची प्रोसेस समजून घेऊ, मग मी तुम्हाला याच्याहून मोठं बल्ब ब्रेकर पाचशे किलो पर आवर कॅपॅसिटीचा दाखवून देते. याच्यानंतर आपली सेकंड प्रोसेस येते मोठ्या बल्ब ब्रेकरची. हे दुसरा बल्ब ब्रेकर आहे, जे तुम्ही पाहिलं हे छोटं आहे, याच्यापेक्षा मोठा आहे माझ्याजवळ पाचशे किलो पर आवर कॅपॅसिटीचा. याच्यामध्ये असं असेल की तुम्हाला पाकळ्या तीन पार्ट मध्ये डिवाइड होऊन भेटतं, three plus one grading system भेटतं. याचा बेनिफिट यो असेल की तुम्ही स्टार्टअप मध्ये हे मशीन घेऊ शकतात, पण जेव्हा तुमचा business मोठा होईल ना तर तुम्ही हे घेऊ शकतात. याच्यामध्ये तुम्हाला सगळ्यात छोटी पाकळी, सगळ्यात मोठी आणि त्यात मोठी असे तीन पार्ट मध्ये तुम्हाला पाकळ्या डिवाइड होऊन भेटतं. तुम्हाला सॉर्टिंग करायची गरज पडत नाही. इनकेस जर कोणते कोणते क्लायंट आपले असे असतात ना की ज्यांना पेस्टसाठी हवी असतं, तर तुम्ही याच्यामधून त्याला देऊ शकता. ही झाली सगळ्यात फर्स्ट प्रोसेस. याच्यामध्ये मी तुम्हाला दीडशे किलो पर आवर कॅपॅसिटीचं दाखवलं, दुसरं तुम्हाला मी हे पाचशे केजी पर आवर कॅपॅसिटीचं दाखवलं. आता हे झाली आपली फर्स्ट प्रोसेस. सेकंड प्रोसेस मी तुम्हाला दाखवते ड्रायर मशीनची. ड्रायर मशीन असं असेल की तुमचं जे यो garlic आहे ना, या ज्या पाकळ्या मोकळ्या केलेल्या आहे ना, हे तुम्हाला ड्राय करून देतं. म्हणजे इन केस आपल्याला पावसाळ्यामध्ये आणि थंडीमध्ये असा ओलासारखा garlic भेटतो, मॉइश्चरायझर असतो, चिपचिपा पण असतो आणि नवा सीझनचा नवा garlic पण लई ओलासारखा असतो. तर अशा garlic ला आपल्याला ऊन दाखवावं लागतं. उन्हामध्ये तुम्ही ड्राईंग प्रोसेस करू शकतात, बट उन्हामध्ये टेम्परेचरवर कंट्रोल नाही राहणार, ते जास्त पण असतं कमी पण असतं, त्यामुळे garlic चा वेट लॉस होऊ शकतो, येलो पडू शकतो आणि डॅमेज होऊ शकतो. म्हणून आपण हे मशीन बनवलेले आहे. या मशीनमध्ये तुम्ही ड्राईंग प्रोसेस करू शकतात, garlic ला तुम्ही याच्यामध्ये ठेवू शकता. जसं मी तुम्हाला समजवलं दुसरी प्रोसेस, ठीक आहे, फर्स्ट सेकंड प्रोसेस. याच्यामध्ये असं असेल की garlic ला आपल्याला ते ट्रे मध्ये तुम्हाला दाखवलं तसं ट्रे मध्ये ठेवायचं आणि इथून आपण टेम्परेचर सेट करू शकतात. इथून तुम्हाला स्टार्ट करायचं असतं.
ठीक आहे. आणि तुमचा टायमिंग इथून सेट होऊन जातो. तुम्हाला किती टेम्परेचर ठेवायचं, काय ठेवायचं, याच्यामध्ये तुम्हाला सगळं नॉलेज देऊन ती ट्रेनिंग तुम्ही तुम्हाला आम्ही प्रोव्हाइड करू की तुम्हाला किती टेम्परेचर ठेवायचंय. garlic ऑलमोस्ट आपला नॉर्मल garlic ला दहा ते पंधरा मिनिटाचा टायमिंग हवा आणि जर तुम्हाला नवा सीझनचा garlic आहे, जास्त ओला आहे, तर तुम्ही त्या garlic ला जास्त टायमिंग सेट करू शकता. जास्त ते जास्त पंधरा ते वीस नाही ते तीस मिनिटापेक्षा सेट करू शकतात. इथं तुम्हाला मी आता garlic ड्राय झाला असे प्रॉपर आपल्या टायमिंग प्रमाणे टाइम सेट झाला का इथं तुम्हाला अलाराम देतो आणि तो अलाराम ब्रेक होईल, म्हणजे तुम्हाला समजून जाईल की तुमचं प्रॉडक्ट रेडी झालेलं आहे. ओके, मी तुम्हाला आता ट्रे काढून दाखवते आणि तुम्हाला मशीन मध्ये garlic पील्ड करून दाखवते. ओके, आता इथून तुम्हाला आम्ही garlic दाखवतो टाकून. ही थर्ड प्रोसेस आहे आपली पिलिंग मशीनची. याच्यामध्ये garlic टाकणार आणि या होपरमध्ये तुम्ही एका टायमाला पंधरा ते वीस किलो garlic ठेवू शकतात. ठीक आहे, मी तुम्हाला होपरमध्ये garlic टाकून दाखवते आणि मग तुम्हाला मी मशीन चालू करून ऑनलाईन डेमो दाखवते सगळं की आपली मशीन कशी प्रोसेस करते, किती रिझल्ट भेटतं, तर तुम्हाला इथं दिसायला भेटून जाईल. या मशीन मध्ये तुम्हाला garlic चे छिलके काढून दाखवू आपण एक एक मशीनचे. आणि हे मशीन जे आहे पिलिंग मशीन, ते वर्क करतं कॉम्प्रेशरने. कॉम्प्रेशरची हवाच्या प्रेशरच्या थ्रू garlic चे छिलके निघतात. हे जे कॉम्प्रेशर आहे हे सायलेंट कॉम्प्रेशर आहे, दहा एच पीचा सेटअप वाईज तुम्ही जी कॅपॅसिटीची मशीन घेणार त्या कॅपॅसिटीने तुम्हाला इथं मशीन भेटतं. याचं वर्क असं असेल की हे हवा जनरेट करतं, ती हवा ही टँकमध्ये ट्रान्सफर होते आणि टँक मधून इथं पिलिंग मशीन मध्ये ट्रान्सफर होते आणि हवाच्या प्रेशरच्या थ्रू garlic चे छिलके निघतात. ती प्रोसेस मी तुम्हाला इथं दाखवते. ठीक आहे, हे सायलेंट कॉम्प्रेशर आहे. याचे बेनिफिट असे असतील की याच्यामध्ये तुम्हाला मेंटेनन्स झिरो झिरो लाईक आहे, खूप कमी मेंटेनन्स येतं. इलेक्ट्रिसिटीचा चार्ज पण तुम्हाला खूप कमी येतं, मेंटेनन्स तर आहेच कमी आणि याला तुम्ही चोवीस तास कंटिन्यू चालवू शकतात. याच्यामध्ये इनबिल्ट कुलिंग सिस्टम येतं, याला नाही बंद केलं तरी चालेल. पावसाळा असो, थंडी असो, कोणताही सीझन असो, याच्यामध्ये तुम्हाला रिझल्ट नव्याण्णव टक्का देतं. आणि आपलं जे मशीन आहे पिलिंग मशीन, हे dry garlic peeling machine आहे. याच्यामध्ये याची कंडिशन ही असेल की तुमचा garlic प्रॉपर ड्राय हवा तरच तुम्हाला रिझल्ट चांगलं भेटतं आणि ड्राय करायसाठी तुम्हाला हवाची गरज पडेल, ती हवा जनरेट करायचं काम हे कॉम्प्रेशर करतं. कॉम्प्रेशरच्या हवाच्या प्रेशरच्या थ्रू garlic चे छिलके निघतात. सर, मी तुम्हाला सगळी प्रोसेस स्टेप बाय स्टेप दाखवली. सगळ्यात फर्स्ट तुम्हाला बल्ब ब्रेकर दाखवलं, त्याचे दोघी बेनिफिट दाखवले तुम्हाला, छोटं बल्ब ब्रेकर, मोठं बल्ब ब्रेकर. सेकंड प्रोसेस मी तुम्हाला ड्रायरचं दाखवलं, थर्ड प्रोसेस तुम्हाला कॉम्प्रेशर आणि आता मी लास्ट आपला आहे पिलिंग मशीनचं. याच्यामध्ये मी आता garlic टाकलेलं आहे. या होपरमध्ये तुम्हाला मी वन्स अगेन अजून सांगून देते की एका टायमाला तुम्ही पंधरा ते वीस किलो garlic टाकू शकतात. आणि इथून आता मी तुम्हाला मशीन चालू करून आणि garlic चे छिलके काढून दाखवते. ओके, इथं तुम्हाला हे मशीन चालू झालेलं आहे. मी तुम्हाला दाखवते, इथून छिलके निघतील, इथून तुम्हाला बारीक ते बारीक garlic चे छिलके जातील. ठीक आहे, तुम्हाला एकदम प्रॉपर रिझल्ट जसं पाहिजे ना तसं या मशीन मध्ये भेटून जाईल. फक्त ते मशीनची कंडिशन आहे की garlic प्रॉपर ड्राय पाहिजे आणि आपण ड्राईंग प्रोसेस तुम्हाला दाखवली आहे. आता मी तुम्हाला मशीन मध्ये garlic चे छिलके काढून दाखवते आणि कशी प्रोसेस होते ते मी तुम्हाला दाखवते.
बघू शकता तुम्ही, कन्व्हेअर बेल्टवर आपला garlic आलेला आहे. तुम्ही याच्यामध्ये असं असेल सर की खराब garlic म्हणा की मरलेला म्हणा, सडलेला, तो आपण हे कन्व्हेअर बेल्टवर याच्या बेनिफिटने तुम्ही त्याला एक साईडला करू शकता. तुम्हाला फक्त दोन मॅन पॉवरची गरज आहे, दोन तिकडे आणि दोन इकडे, बाकी जास्त मेहनतची गरज नाही पडणार. ते इथून खराब garlic काढून घेतील, जे अनपील्ड असतील त्याला तुम्ही रिपीट. बघू शकता तुम्ही, कन्व्हेअर बेल्टवर आपला garlic आलेला आहे. तुम्ही याच्यामध्ये असं असेल सर की खराब garlic म्हणा की मरलेला म्हणा, सडलेला, तो आपण हे कन्व्हेअर बेल्टवर याच्या बेनिफिटने तुम्ही त्याला एक साईडला करू शकता. तुम्हाला फक्त दोन मॅन पॉवरची गरज आहे, दोन तिकडे आणि दोन इकडे, बाकी जास्त मेहनतची गरज नाही. पण कन्व्हेअर बेल्ट बनवलेला आहे, याच्यामध्ये पण माझ्याजवळ दोन तुम्ही बघू शकतात. आणि garlic तुम्ही बघू शकता, रिझल्ट एकदम प्रॉपर रिझल्ट, एकदम हाताने सोललेला आहे तसं रिझल्ट तुम्हाला याच्यामध्ये मिळतं. हाताने सोललेला garlic पण इतकं प्रॉपर रिझल्ट नाही देणार, एकदम प्रॉपर देतं. नाही आमच्या मशीनमध्ये तुमच्या garlic चा वेट लॉस होतो की नाही त्याची शायनिंग जात, एकदम प्रॉपर नव्याण्णव टक्का रिझल्ट तुम्हाला या मशीन मध्ये भेटतो. ओके, तुम्हाला मी हे सगळी मशिनरी जे दाखवली सर, ही सगळी प्रोसेस तुम्ही पाहिली की कसे बल्ब तोडतात, कसं ड्रायर होतं आणि कसं मशीन मध्ये garlic पील्ड करतं आणि पील्ड मशीन कसं वर्क होतं. आता मी तुम्हाला सांगते की मशीन आमच्या जवळ किती किती कॅपॅसिटीचे आहे. डिफरंट डिफरंट कॅपॅसिटीच्या मशीन बनवतो आपण. तीस किलो स्टार्टअप आहे आपला, तीस किलो तीस किलो पर आवर कॅपॅसिटी, पन्नास किलो पर आवर कॅपॅसिटी, शंभर किलो पर आवर कॅपॅसिटी, दोनशे किलो पर आवर कॅपॅसिटी, चारशे आणि हजार किलो पर आवर कॅपॅसिटी पर्यंत आपण मशीन बनवतो कॅपॅसिटी प्रमाणे. ओके सर, मी तुम्हाला आता जे मशिनरीची सगळी डिटेल दाखवली. आता मी तुम्हाला business कसा करायचा, स्टार्टअप कसा करायचा ते मी तुम्हाला समजून देईन. हे जे मशिनरीचे मी तुम्हाला व्हिडिओ दाखवले ना, याच्यामध्ये तुमचं मिनिमम ते मिनिमम खूप कमी ते कमी इन्व्हेस्टमेंट करू शकता. याच्यामध्ये काही ग्रॅज्युएशनची गरज नाहीये, काही शिक्षणाची गरज नाही, काही डिग्रीची गरज नाहीये तुम्हाला की तुमचं एवढं शिक्षण व्हायला पाहिजे, काही गरज नाहीये. घराहून पण स्टार्ट करू शकतात, पूर हो की अमीर हो तो कोणीही याला स्टार्ट करू शकतात. लेडीज जेंट्स याच्यामध्ये काही डिफरंट नाहीये, याचं काही गरज नाहीये. ठीक आहे, मिनिमम स्टार्टअप आहे. तुम्हाला आमच्या इथून सगळी सहायता भेटेल. रो मटेरियल कुठून परचेस करायचं, मशिनरी मशिनरीची ट्रेनिंग म्हणा की तुम्हाला कुठे सेल करायचं, ते सगळं आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करू. तुम्ही इथे या, व्हिजिट करा, आम्हाला भेटा, आमचा कॉन्टॅक्ट करा, आम्ही इथंच असतो. ठीक आहे, rami international कंपनीचं नाव आहे, तुम्हाला आम्ही आमचा नंबर पण टाकून देऊ. तुम्हाला काही डाऊट क्वेरी असेल, काही इंटरनॅशनल कंपनीचं नाव आहे, तुम्हाला आम्ही आमचं सोल्युशन सगळं तुम्हाला इथं भेटून जाईल. ठीक आहे, अँड प्लस याच्यामध्ये तुम्हाला बेनिफिट खूप आहे हे मशिनरीचा. तुम्ही घरून पण स्टार्टअप करू शकता, तुम्ही घरी बसले पण हे कामं करू शकतात. आणि तुमच्या घरगुती जे गरीब माणसं असतात, जे ज्यांना काम व्यवसाय नसतो, त्यांनाही तुम्ही लावून हे कमी ते कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये हे व्यवसाय तुम्ही स्टार्ट करू शकता. ठीक आहे, तुम्हाला मी दाखवले आता ती सगळी प्रोसेस. आणि आता मी तुम्हाला सांगते की मशीनचं ऑपरेट कसं करायचं, मशीन कसं चालवायचं. तुम्हाला असं असेल की मशीन घेऊन मग आम्ही काय करू, तुम्हाला काही ट्रेनिंग नाही, तुम्हाला काही माहिती नाही कसं चालवायचं, कसं ऑपरेट करायचं, ती ट्रेनिंग तुम्हाला आमचे इंजिनियर प्रोव्हाइड करतील. तुम्हाला मशीन कसं चालवायचं, काय चालवायचं मी तुम्हाला समजून देते की तुम्हाला सेल कुठे करायचं आहे. हे जे आपण garlic आहे ना, ते सेल करायला तुम्ही जिथं राहता ना, तुमचे एरिया म्हणा, तुमचं गाव म्हणा, सिटी म्हणा, काहीही असो, तिथं हॉटेल, रेस्टॉरंट, कॅन्टीन, ढाबा, कॅफे हे सगळे जाग्यावर तुम्ही याला सेल करू शकतात. कारण की आपण जिथं राहतो ना, सगळी जागावर रेस्टॉरंट इतके मात्रामध्ये वाढून गेले आहेत ना की एक रेस्टॉरंटवाल्याला एक दिवसामध्ये तीन ते चार किलोची रिक्वायरमेंट असतेच. आणि जिथं नॉनव्हेज वगैरे क्वांटिटी बनते, सगळेच म्हणा, कुठेही म्हणा, तुम्ही कुठेही सेल करू शकता, तिथं त्यांना पाच ते सहा किलोची रिक्वायरमेंट असते. तुम्ही भाजीपाला वगैरे विकता, तिथं सब्जी मंडीमध्ये पण सेल करू शकतात. तुम्ही गृह उद्योग म्हणा, डिहायड्रेशन बनवता तिथं म्हणा, नमकीन इंडस्ट्री म्हणा, तिथं सेल करू शकतात. आणि आता फास्ट food चे ठेले इतकं लागून गेले, आपलं भारत india खूपच फूडी झालेला आहे, तर तुम्ही तिथं पण सेल करू शकता. चायनीज म्हणा, नॉनव्हेज म्हणा, एग्स आयटम, पावभाजी, ही सगळी जागेवर तुम्ही बनवायला तिथं देऊ शकता. कारण की त्यांना garlic ची रिक्वायरमेंट खूप जास्त मात्रामध्ये असते. आणि garlic अशी वस्तू आहे की ती आपण आपल्या नॉर्मली घरामध्ये पण एका दिवसामध्ये आपण खातो. एकही वेळा असं नसतं की आपण भाजीमध्ये टाकल्याविना याला याचा उपयोग करू शकतो. हे सगळे जागेवर तुम्हाला सेल करायला, सेल कसं करायचं, काय करायचं, हा तुम्हाला आम्ही आयडिया देऊ की तुम्ही कसे सेल करू शकतात, कुठे सेल करू शकतात. आम्ही तेवढी हेल्प तुम्हाला करू. रो मटेरियलसाठी आम्ही तुम्हाला हेल्प करू की तुम्ही कुठून घेऊ शकतात. नॉर्मली आपण जिथं राहतो ना तिथं मंडी असतात मोठ्या मोठ्या, नाही तर तुम्ही डायरेक्ट मोठी मोठी मंडींमधून पण परचेस करू शकतात. आणि असं असेल तर ते कॉन्टॅक्ट तुम्ही आम्हाला करू शकतात, आम्ही तुम्हाला मंडींचा रेफरन्स करू शकतो, तुम्हाला तेवढी हेल्प करू शकतात. इन्स्टॉलेशन आम्ही करून देऊ, मशीनची ट्रेनिंग तुम्हाला आम्ही देऊ, आमचा सर्व्हिस टीम तुमच्या इथं येईल. जसं मशीन तुमचं मशीनची ट्रेनिंग एक्सप्रेस झालं की आमची सर्व्हिस टीम तिथं येईल, तुम्हाला मशीन सगळी ऑपरेट, तुम्हालाही नाही तुमच्या हाताखाली जे माणसं असतील काम करणारे त्यांनाही ट्रेनिंग प्रोव्हाइड करू. ठीक आहे, याचे सगळं तुम्हाला आम-, आमच्याकडून सगळं तुम्हाला प्रोव्हाइड होऊन हेल्प होईल. मिनिमम ते मिनिमम स्टार्टअप आहे तुम्हाला. सर्व्हिस असं असेल की तुम्हाला वन इयरची वॉरंटी राहते मशीनमध्ये. एक वर्षापर्यंत तुमच्या मशीनमध्ये काही पण प्रॉब्लेम आला, काही पण अडचण आलं, पार्ट्स म्हणा, मशीन म्हणा, कोणतेही मशीनमध्ये काही पण bulb breaker, dryer, peeling machine कुठेही अडचण आली, तुम्ही डायरेक्ट लाईव्ह व्हिडिओ कॉल करा. व्हिडिओ कॉल सपोर्ट तुम्हाला लाईफ टाईम फ्री आहे, जी तुम्हाला कोणतीच कंपनी प्रोव्हाइड डायरेक्ट नाही करणार, जी माझी कंपनी तुम्हाला देते. Life time video call support तुम्हाला फ्री आहे आणि वन इयरची वॉरंटी आहे. व, अ, जर मशीनमध्ये छोटा मोठा प्रॉब्लेम राहील तर व्हिडिओ कॉलवर सॉल्व्ह होऊन जाईल. आणि जर असं वाटलं की व्हिडिओ कॉलवर सॉल्व्ह नाही होणार तर आमची सर्व्हिस टीम तुमच्या इथं येईल आणि ती तिथं इन्स्टंट तुम्हाला बारा तासमध्ये मशीनची जे पण प्रॉब्लेम असेल, काही असेल ते सगळं सॉल्व्ह करून देतील. तुम्हाला मी दाखवलं आता ही मशीनचं. आता मी तुम्हाला सांगते की तुम्हाला जर आमच्या म-, आम-, अ, मशीन परचेस करायचं आहे, मशीन बाबतीमध्ये काही डिटेल हवी आहे, काही इन्फॉर्मेशन हवी आहे मशीनची, ते सगळं तुम्ही या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकतात. Nine zero one six four six zero six six one या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट कराल तर तुम्हाला आमची सेल्स टीम मधून कॉल येऊन जाईल दहा ते पंधरा मिनिटांमध्ये, ते तुम्हाला मशीनची सगळीही डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन देऊन देतील. आमचं लोकेशन आहे अहमदाबाद, अहमदाबाद गुजरात वटवा. तुम्ही इथं व्हिजिट करू शकतात. आमच्या इथं तुम्हाला डेमो दाखवण्यासाठी मशीन रेडी असतात. तुम्हाला जर तुमचा garlic आणायचा असेल तर तुम्ही तिथूनही garlic आणू शकता आणि आमच्या इथे तर garlic अवेलेबल असतोच. इथे तुम्हाला आम्ही लाईव्ह मशीन चालून दाखवू, मशीनचे डेमो दाखवून देऊ, मशीन कशी रिझल्ट देते, कशी वर्क करते ते तुम्हाला दिसायला भेटून जाईल. रुबरी आमची सेल्स टीम आहे ती कशी वर्क करते ते तुम्हाला दिखा-, दिसायला भेटून जाईल.
दाखवलं मी तुम्हाला. आता ही सगळी होती माझ्या मशिनरींची इन्फॉर्मेशन. तुम्ही कुठेही अटकतात, काही होतं, तुमच्यासाठी आम्ही बसलेलो आहात. आम्ही तुम्हाला सर्व्हिस प्रॉपर भेटेल. आणि माझ्याजवळ रेडी पोझिशन पण आहे. हे सगळे मटेरियल ऑर्डरवाले आहेत, सगळे ऑर्डर येऊन रेडी झाले डिस्पॅच होण्यासाठी. हे सगळे तुम्ही बघू शकतात. आपली इथे सगळ्या मशीन रेडी आहेत. तुम्ही जर इथं व्हिजिट करायला आले आणि तुम्हाला जर इन्स्टंट मशीन आवडून गेलं, तुम्हाला जर डन करायचं, फायनल करा, त्याच दिवशी तुमच्या समोर तुमचं मशीन आम्ही डिस्पॅच करून देऊ. तुम्ही आमचं प्रोडक्शन बघू शकता, सगळ्या मशीन इथं बघू शकता, सगळ्या रेडी होऊन पडलेल्या आहेत. तुम-, तुम्हाला जेही मशीन आवडेल, ज्याचे काही असेल, सगळं तुमच्या समोर चालून तुम्हाला आम्ही मशीन देऊ. तुम्हाला बिना आम्ही मशीन चालू करायचे आहे की त्याच्याशिवाय आम्ही मशीन नाही देणार. ठीक आहे, तुम्ही बघू शकता. तुम्हाला काही डाऊट क्वेरी आहे तर तुम्ही इथं इन्स्टंट तुमचं सोल्युशन होऊन जाईल. हे तुम्हाला मी दाखवलं सगळं मशिनरीचे डिटेल वगैरे. ठीक आहे, तुम्हाला जर अजूनही काही डाऊट क्वेरी असेल तर तुम्ही इथं डायरेक्ट इन्स्टंट या. आणि आपले जर तुम्हाला जर आमचे अजून मजेदार व्हिडिओ बघायचे आहेत, आमच्या rami इंटरनॅशनलची जानकारी हवी आहे काही पण, तर तुम्ही आमची यूट्यूब लिंकवर सबस्क्राईब करू शकतात, लाईक करू शकतात, शेअर करू शकतात. rami international तुम्ही सर्च करू शकतात. तुम्हाला तिथं आमच्या मशिनरीचे सगळे व्हिडिओ भेटून जातील, सगळे इन्फॉर्मेशन तुम्हाला तिथं लाईव्ह भेटून जाईल. आणि आमचे नंबर्स पण अवेलेबल आहे. तुम्हाला कसा कॉन्टॅक्ट करायचा, कोणाला कॉन्टॅक्ट करायचा, मी तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन ऑलमोस्ट देऊन दिली आहे. जर काही डाऊट क्वेरी राहतात तर तुम्ही इन्स्टंट कॉल करा. Okay, thank you.